हाय हॅलो, मी नीता स्वागत करते तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती. तर आज आपण म्हणजे आमच्या आईची छोटीशी एक बाग आहे, तर त्या बागेमध्ये आळूचे पानं आलेले आहेत भरपूर. आता किती 7-8 पानं असतील मोजून. तर मग मी आईला विचारते ते पानं तोडून आपण आळूवडी करायची का, तर बघू आई काय म्हणतात. चला आता आईकडे जाऊ.
हा.
काय करताय आई?
चहा.
चहा करताय का? ऐका ना, तुमच्या बागेतले ते आळूच्या वड्या करू ना आपण, आळूचे पानं तोडा ना.
चल.
चला.
तू तोडते का मी?
तुम्ही तोडा, तुमची बाग आहे, तुम्ही तोडा. <laughs> तुमची छोटीशी बाग तुम्ही तयार केली इतकी छान. चला मित्रांनो, तुम्हाला पण दाखवू आता आमच्या आईची छोटीशी बाग. आणि मला चप्पल
हे घे.
जाऊ द्या, ही घालते मी. चप्पल सुद्धा काढून दिली आमच्या आई साहेबांनी पायातली. हा
ये ग मग. ये मामा, सोना ये.
शोना,
आळूचे पानं तोडू ये.
तर ही बघा छान अशी आमच्या आईची छोटीशी बाग आहे. तर आई काय काय आहे तुमच्या बागेमध्ये सांगा अगोदर.
हे रताळाचा वेल आहे.
हां
हे मनी प्लॅन आहे.
हां,
हे काय म्हणतात त्याला, ब्रह्मकमळाचं पान आहे हे.
अच्छा, ब्रह्मकमळ पण लावलं का तुम्ही?
हो, हे काय, हे तुळस आहे.
हम्म, अरे वा.
हा, आणि हे काय म्हणतात, केळीचं आहे, केळीचं.
हां,
आणि हे जाईचा वेल.
अच्छा,
हा.
खूप छान बाग आहे तुमची.
हा, अजून काय म्हणतात त्याला, पिंपळाचं पण झाड आहे. हे काय पिंपळाचं झाड आहे.
हो हो,
आणि हे काय म्हणतात त्याला, काय
लाजाळू.
नाही नाही, लाजाळू नाही, ते लक्षात येईना. हे बघ, शेंगा आल्यात त्याला किती.
हम्म.
हे काय पानं तोडायचेत ना.
हो, हे आमचा लिंबू टिंबू इथं बघा काय करतोय बागेमध्ये आमच्या आईच्या. तर आई इथं छान आळूचे पानं तोडतायत.
इळा नाही आणला.
ओ,
किती निघले आहे पानं?
ते मुंग्या आहे का इथं?
काय माहित.
10 10 पान आहेत, 10.
10? काय नाही, मग पोट भरून आळूवड्या खाता आता तुम्ही.
हो हो, 10 पानं निघालीत बस.
भाऊ आहे त्याच्यात, त्याच्यात भाऊ आहे. तेव्हा तेव्हा लागला बाय हाताला, चावतो आता, चावतो.
फुलाचं झाड लावलेलं आहे हे काय.
चावतो.
त्याला सकाळ सकाळीच फुलं येतात ना छान?
चावतो.
हो, सकाळीच येतात असे.
त्या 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 चावतो आता.
किती छान आलं पाणी त्याला.
सकाळी येतात आणि संध्याकाळी काय होतात ते?
आला, चावतो.
असे हे होऊन जातात.
मावळतात.
हम्म.
जसा दिवस उगवतो आणि संध्याकाळी मावळतो तसं त्या फुलाचं आहे. दिवसाबरोबर तो उगवतो पण आणि दिवसाबरोबर तो मावळतो पण.
हम्म.
पिलो.
हे सदाफुली.
हम्म. हम्म?
आणि हे शोच आहे, शो. आमच्या बागेतलं आंब्याचं झाड.
तुमची छोट्या बागेमध्ये लईच काय काय लावून ठेवलं तुम्ही.
आणि हे शोच आणि हे आयुर्वेदिक कामाला येतंय. आणि काय म्हणतात त्याला, हे हे काय काय म्हणतात?
ते शाळा चालली तिकडे.
गेली का?
जरा कमी करा ना गॅस, जरा कमी करा ना
शाळा चालली शाळा.
जरा कमी कर, कमी कर.
गॅस,
भाऊ येतो तू मला नका रे.
हे
जरा गॅस कमी करा ना.
ए ए, खाली उतर, खाली उतर, पडशील.
ओव्याचं झाड. इकडे बघ.
अ?
खाली उतर.
ओवा.
थांबा एक मिनिट.
हे ओव्याचं झाड.
धर ग भाऊ, भाऊ भाऊ याला धर ग.
ओव्याचं पण आहे का?
हे काय?
भाऊ धर ग याला, भाऊ तू धर ग, भाऊ भाऊ घे याला.